नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश मिस्त्री तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आहे ना नागपंचमी हा. तर ना मी आता ना आमच्या सड्यार इलय इकडे. तर फुलांनी नेवची आहेत आणि नागोबा तयार करूचो हा. तर आमच्या वाडीतले ना पोर इले तिकडे आहेत, तर ते बघूया. माती आणला नाही हा, आता तयार करतात. तर मी जाते थंय आणि कसली माती आहे ती विचारूया त्यांका आणि कसे तयार करतात ना ते तुमका दाखवतोय. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी टाकलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. चला आता जाऊया तिकडे. काढलं होय तो?
हम्म, हे हयच काढलं फुलं. हे बघ.
हरणा आणखी काय?
हरणा, दुर्वा, परत ते काय ते ही.
ती पाना कसली?
शेव.
शेव काय तर म्हणतात, काहीतरी म्हणतात ना. तुमका माहीत असले ना नक्की कमेंट करा. एका काय म्हणतात ता? हा, शेरवडी. शेरवळी. तिरडे. हे बघा. अकडे ना खूप असे आहेत रस्त्याच्या बाजूक. आणि आता गणपतीक पण इकडनं कापून नेते आता. म्हणजे अजून इले नाहीत तेवढी, अजून इले नाहीत गणपतीपर्यंत ना. लय म्हणजे अशी रस्त्यांना पुरी असतं धारणा. म्हणजे बघूक तुमका ना असा मस्त वाटत ना.
आमचो सडो आकडे. माका पण फुलांनी काढूची आहेत, ती मगे थंय काढूया पुढे जरा. आणि नागोबा आधी बघूया काय करतात ते. तर हे बघा, अकडे ना थंय तयार करतात ती टाकी आहे ना थंय. आता बघूया येतात तेव्हा. तोपर्यंत आपण ना फुला काढूया, म्हणजे नंतर घेतला की चल. हे बघा, अजून तेवढी इली नाही आहेत. गणपतीच्या टायमाक म्हणजे त्या महिन्यात ना, आता पुढच्या महिन्यात ना खूप अशी रस्त्यांना तुमका ना बघताना एवढी मजा येत ना, सगळं रस्तो असो फुललेलो पिवळो पिवळो. त्या टायमिंगका पण तुमका दाखवतोय. फुलारो नेवक येईन ना गणपतीचो तेव्हा. तुमका वाऱ्याचो पण जरा जरा असो आवाज येत असत, कारण सड्याक ना वारो असलो असताना. आज आणखी पाऊस पण कमी आहे, म्हणजे कालपासून पाऊस कमी आहे जरा. आता बघूया आज काय करता तो. आता तर नाही पडत हा. वातावरण पण बघा एकदम. ते आता बघूया, तोसर आम्ही फुलारो काढूया. हे बघा, ही ना अशी तोडायची. दोन नागोबा पूजूचे आहेत म्हणून जास्त जरा काढू.
खंय रे गाडया? आणखी काढूया. एवढी काय आपल्याक पुरणार नाही. काढू. आपल्याक सांगला नी इकडे म्हणून, आणि ते बघा काही नाही येतात ते त्या साईडीन येतात तिकडनं. पाच जण होत. इकडे सचिन दादा दुर्वा काढता. हे बघा, आणला नी माती हा. हे बघ, ते बघ गेली. गौऱ्या, तू मग पाठीत रहो. हा, तू पाठीत रहो. गौरव लागता.
कोणतरी येत ना पाटणा.
हा.
ए, अशी फिरवून हय येऊन, हय येऊ, हय हय वर.
अरे तुटली.
हा?
पातळ झाली.
हा, ती आधी.
तर पातळच होणार शेवाळा.
शेवाळा ना.
तर पाणी सगळं ओढून घेणार.
आष्टाच्या पानार घे.
ह्याच्या आधी
तो बघ उतानी पडता.
होय ना रे, पडतो तू गप राहते, तो बॅलन्स येऊचो.
चांगली आपटूक मिळते.
सेफ्टी कशी बरोबर. ती काय करू मेल्या? सुकी आहे ना ती.
अरे पातळ होतं की त्या.
काय? ही मळून ठेवली.
हा, मळून नाही ती अशी ते काय याच्यावर की.
माका एवढ्याच होत.
बॅलन्स जाता.
याला लय बोच ठेवलं खडा.
या बघा, मयोदा करता कडे.
मयाचं मोठं असताना फाळके गावकर.
हे फाळके गावकर म्हणजे.
फाळके गावकर.
त्यांचो मोठो असतात 3 दिवस.
पोट भरत तेव्हा जातात.
हा खाना.
आपणच. पेंटर ना. कोणती पातळ करता गौरव तो बघ. अरे, ऐता काय? ऐत्यात की दोन होती.
लय झोपवलं पाटणं.
ह्या शपथ दिलेली नाही हा.
उभं कर जरा.
अरू बाजू.
अजून कर.
एवढं तरी असं ठेव रे.
अकडे तो अकडे झोपलो.
एवढं.
नाही झोपलो.
असं असं ताट.
नको.
हा?
समय आलो ना साधारण.
हो.
गेल्या वर्षी
होय ना?
एक नंबर. हा, उचलूक पण ताप नाही, करूक पण ताप नाही.
का ही तकडे
ओके.
पोरांका ना, पोरांका देतं की शाळेत?
टाकू नको तू. भारत मोडलंच तरी काय टेन्शन टेन्शन नाही.
शाळेत नेऊ.
जास्त फिनिशिंग करता नाही, माती पातळ आहे.
मग तुका झाला काय तो करू का?
असं नको.
बघ कसं दिसता.
मग.
आम्हाला येऊच नाही.
पानारच मस्त दिसता.
काय करतो? आवाज तरी जायचं ना त्यात.
आव्हान जा.
ठेवलं फिशिंग करताना ठेवलं असलं तर चिकटून राहू खाली.
ओके.
माहिती गणपतीचा.
फक्त ते डायरेक्ट हे असेच ना, हे भरून टाक.
सगळ्यात मोठो तांबे कंपनी.
अरे ह्याचे पहिले अंजली तर माहिती आहे भाय. काय अलवाची पाना. ह्या पांदी असतात जरा त्याका सुकट ठेवतो.
आधी गोल कर, मग वरचा आहे.
गोल कर.
तसं ना.
मुळातच आधी घट करते रे पहिलो. आज हो ना तो.
मेल्याचे
करून दाखवला ना तो बघ.
सॅम्पल करता.
सॅम्पल. सॅम्पल तयार करून दाखवला. नंतर मग तो हात घालणार करू मोठे.
कम का ह्याच्यात मानेतलंय बारीक केलं. मानेत खाली दाब मानेत फुगवलं. नाही तर मेल्या खाल्लेल्या सारखं फुगवलं बरं. नारड्याला की अडकला ना त्याचा.
ही हाय ठेवलं होतं.
ही काय सचिन घेतला.
ह्यो बघ बाबा.
ती या झालेली.
ह्यो अनुभवी आहे रे.
काढते की तुका पान.
तो एक बनवणे मग फिनिशिंग का जाऊया.
ह्यो बघ ए.
एक कोणतं तरी बनव. पेंटराक सगळा ह्या करून दिलेला.
आणखी पाठी लावून दे. खालना पाठी कर जरा.
तसंच व्हा ना काढलं की द्या. त्या काय तर वेगळा केलं त्याला कट कशात केलं.
कट नाही, शेपटी करतो लय लांब. ती दोनदा पण फिरून यायचं.
लांब. हे काय एक्स्ट्रा आणलं की हा?
अरे एक्स्ट्रा आणलेलं मयाची बघ तीन वेळा फिरता.
काय?
गप रव.
मान वेगळी साच्यात काढू लागलो आता. मग जॉईंट करणार.
ह्यो बघ, ह्यो बघ बारको.
त्याका होल मान.
बोल कशा हो. आता फक्त फिनिशिंग का खकडे जाता ह्यो बघ.
नाही तर आता वर ता बघ.
पाच की का?
दोन
होय.
पाच येतो की दोन येतो कालचा मग.
अरे पण बसल्या पाच रवती कशी दे का?
ए कालचा आधीच लांब कर जरा.
थांब रे तू गप रव. तुम्ही काय बोलत राहू नको.
करताना बघूया. हा.
आम्ही गुटावली घरी जा.
तुमका काय फक्त नजरबंदी करूची हा.
हम्म.
जादूगारी लेलो अजून बंद.
कोणची
पियुष.
अरे ह्यो बघ, ह्योच बारीक झालो. हा बघ.
हे बस ना एवढं.
असो कर भरत दादा बघ.
हे रेता कशी
पण आता कोणचो, आता तो कोणचो
हे माझ्याकडे दोन पाड्याचं बनवता की काय?
हम्म.
पाच.
ना, दोन
दोनच.
दोनच.
गावकार आपलंच
तुमका तांब्यांचो.
आता बघा मी यायला थापाड्याचा.
तू ही ने तुका नको तो.
तो तो घेऊन जा.
कोणता तो?
हा अरे
अरे तो पांडू जाता कधी?
हो आमका चालता, आम्ही एकदम दोघवल्या घरात पुसता, मग एकाच घरात पुसता दोघवले.
हा तसाच करायचं.
तो आणखी एक मेल्या मध्ये ती फडा.
अरे ते रे थांब रे, आधी काय लगेच काय ते का
या सचिनान काढलेला ती.
मोठा पाटणा, पाटणा एक मोठा.
एकाच घेते आता.
सचिनान काढलेला.
मोठा पाटणा.
ह्यो गौऱ्या कधी हे ती कशी तिकडे या ती.
अरे ह्यो आता फिनिशिंग केला की बघ कसं वाटतात सचिन दादाचो.
पुढचो कनो चांगलो इलो एका मया.
हम्म. सुकलो सुको
पण तो खाली या झालो त्याच्यामध्ये
काय
कान तुटले.
नवीन शोध.
तू घेत राह.
हो.
त्याच्याकडे वारं ठेवण्यावर
हे पेंटर महेश फाळके असा म्हण.
एका बॉडी कलर मारायला बाहेर जाऊन दे.
बॉडी कलर आहे ना तो घराकडे.
तो आता तयार करू का मातीयेचो?
डोळे लाव त्या वाळूतले जाऊन आणू.
हा? काय ते जरा सुकून दे.
चुकलो की तो परत ह्या होऊक लागलो.
एवढ्या सुकतात तो हा. दोन हे बाकी ते.
चपलान मार.
आता ते का चेपून म्हणजे काय
सपोला कोण आहे हो?
वाऱ्याच्या तो बाहेर सुकून जरा.
वाऱ्या.
जाय तो मेला कृष्णा.
पाटणा पण ते काय करू का?
ए ह्यो जावचो नाही ना.
बाबा तुझ्या अर्थ आता ठेवणार यार.
उशीर झोपलो होतो.
गावात घरी जाऊ चला का तुका
होय.
हम्म.
गेलो असलो.
कशा?
कशाक म्हणजे त्याका धरू कोण आपण
ह्यो काहीतरी वाटतं गणपती शाळेत होतो हा ह्यो पेंटर.
काहीतरी वाटत नाही. अरे कणकवली होतो म्हणून सांग.
<laughs>
पहिलो ह्याच्यात ना म्हणालो.
देवगड रस्सा.
रस्सा. रस्सा. एक दात काढून घेतला असं सांग. सायकल चालवताना.
सायकल मशनीत ऊस घालताना दात पडलो.
तो आता परत तो ह्यो झालो.
आणि तो आता कोण तू नेणार?
कामलो.
ह्यो माझोच.
हा तूच नाही तो.
ह्यो ओके माझोच. हा त्याच्याबद्दल
वाटेत जाताना असं डुडुम डुडुम करीत.
तेका मी पाटर बसीपर्यंत माझ्या 1700 मी तेका काही करू शकतोय.
फोटो मारून
हा.
तू न.
गावकारा खाऊ.
रुपया एका फिनिशिंग कर.
डोळे बघूया, डोळे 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 लावचे आहेत. एकदम बुळबुळीत बुळबुळीत डोळे. हे बघा कड्या असे वाळूतले बघूया आता. सगळे नेऊया आता एकटे करून हवे ते घेती.
भेटलो. जेवणाला घेऊन ये. आम्ही तयार जाव. तू घेऊन ये. तू ये बोल. आगे थंय जेवणा लागी जाव. हा.
बार खंय ते अनुक सांग.
बार पडली या.
<laughs>
जेवणा लागी म्हणता थंयसर मी ये, त्याच्या पुढे नाही ये. तुमचा काय नाही आता माका फोन लागला.
येऊन दे गप
मयाक पण काय म्हणत त्याका विचारला ना खरोखर काय.
नाही येऊन दे, पाठ देऊन दे, जाऊन दे पाठी.
हा. नको नको ना मग ती माका फोन लागली.
ए मया आधी येऊन दे, पाठ देऊन दे होय आणि जाऊन दे गप घरा आणि मग ते ह्या करा.
हा. हा.
नाहीतर मग पाठ होते पण टाकी ती तेव्हा आमच्या मी मायाच्या नावाखाली माका मायान फोन लावून चांगला आणि पाठ घेऊन येऊन चांगला.
एवढे घेतले, आता हवे ते घेती, आता बाकीचे टाकून देते. डोळे डोळे तंबाखू नाही डोळ्यात, तंबाखू नाही डोळ्यात.
एका मेल्या डोळे लावते. ए हे गहू चल गावकार गहू उचलून सांग. हे दोन घे. हे बघ उजवं पडलो, उजवं पडलो.
सेम सेम बघ.
किती का बघूया.
आता म्हण की उचलू कशा माझा हात जीवा.
थंयच लाव.
कोणी ती
ही बघ दुर्वा घे ना का थंय असा पान धर वाचा.
मया ह्या ह्या माती तुझी ढगाळणार, ही पाणी घालून लय मळलास.
ए सुकी माती आहे तिकडे कोणाची आहे बुवा? ती सुकी माती हा.
हे घे
डोळ्याचा काम चालू हा.
बाई, पदी भेटली आणू नको म्हणा. नाही नाही म्हणता, नाही नाही
मया मोबाईल घरी ठेवला.
घरी.
<laughs> आता रो.
नाही इथं गप राहायचं, मग काय बोलायचं नाही.
हे ओके
हा एक तयार झालो, डोळे लागून.
त्या सुद्धा मेल्या तुका. चल.
तयार तयार सगळा. अरे हात लय कापतो. अरे रे बाबा माझ्या जीभ केवढी हातभर बाहेर काढला.
एकदम म्हणून तू तशी उभी राहू.
फिनिश.
ह्या उचल आधी.
डोळे लावते का?
ती पातळ करणे रुपये हे तोंडात ना पण हे भरून टाकलं.
कोण असलाय माझ्या पाठी.
लय चिकट माती. अरे या होता लबलबी झाली ती माती, एक पाणी सुटलं आता.
बस ना एवढो तीन पाण्याचो उलटो करू को रे, थांब तकडनं बघूया.
अजून जरा तो उभो होत.
अजून ना.
जायचं जाड झाला, मनको देतो,
माती तेवढी हात आहे का उभो कर.
मनको देतो. आणि वरचा या मोठा आला, ही खाली वाकली अशी.
बरोबर आहे की काय एकदम काय सगळी काय तोंडा काय तशीच नाही, दूध खाऊ बघणार पण
बारीक तोंड करून
हा.
गौरव काय गेलो घरी की काय
तू दडून राहत आता.
नाही जाय तू पाट आणू.
घरी गेलो.
ते का सांग होतय.
ते त्या मयाचा पेंटिंग याच्यापर्यंत होशी नाही घरी जाऊन कसं पर्याय.
3 वाजले तरी तो अजून.
हे बघा, तयार करून झाले आहेत आणि आता चालला वर या. ए दाखव तुझो तीन पाण्याचो ह्यो बघा, पाटार बसून आणला तर गणपती सारखे. हा, आणि हे बघा, ह्यो एक आमचो आणि तो एक आमचो. तर आता जाऊया आणि पूजा बिजा करूया. फुलांनी काढलंय. आता जाऊया, घरी जाऊया आणि पूजा नी करतात ते दाखवते तुमका. चला. तर आमच्या घराचो नागोबा पुजला ना आणि आता त्यांच्या तिकडे गेलो, त्यांच्या तिकडचो पुजता. तर ना ह्या इकडे आमचा घर आणि ह्या त्यांचा बाजूवाल्यांचा, ते मुंबईत असतात. तो आता पुजता भुतुरा, अजून तयारी करता. आमच्या घरातून नागोबा पुजला ना, तर आता इकडे पुजता. तर ना हा व्हिडिओ आता इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी टाकलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. Bye bye.